प्राध्यापक संजय वानखेडे यांनी केलेल्या मागण्या मान्य, वीज वितरण कंपनीच्या विरोधात टॉवर आंदोलन मागे. आपण पाहत आहात दैनिक Vidarbha सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे मुख्य संपादक उद्धव फंगाळ यांनी दिलेल्या माहितीनुसार मागच्या महिन्यात वीज वितरण कंपनीच्या संदर्भात विविध मागण्यांचं निवेदन दिलं होतं. द्वारकाबाई इरेभान गवई वय पंच्याहत्तर वर्षीय महिलेने मिलिंद नगर परिसरामध्ये जुने विकत घर घेतलेले होते. त्या घरावरती अंभोरे यांच्या नावाने पीडी कनेक्शन असल्यामुळे द्वारकाबाई यांना वीज वितरण कंपनी कनेक्शन देऊ शकत नव्हती. म्हणून ब्ल्यू पॅन्थर संघटनेच्या वतीनं वीज वितरण कंपनीच्या संदर्भात विविध मागण्या घेऊन प्राध्यापक संजय वानखेडे यांनी टॉवर आंदोलन करण्याचा एकवीस तीन दोन हजार चोवीस रोजी इशारा दिला होता. वीज वितरण कंपनीचे उपविभागीय अधिकारी चर्चेसाठी बोलवले असता मेहकर विधानसभा मतदारसंघाचे पक्षनेते ॲडव्होकेट अनंतराव वानखेडे, ज्येष्ठ नेते तानाजी वाघ सर, ॲडव्होकेट संदीप गवई, सुखदेवराव ढाकरके, आकाश अवसरमोल, प्रतीक देबाजे, आकाश साबळे आदी शिष्टमंडळ चर्चेसाठी गेले असता वीज वितरण कंपनीच्या अधिकाऱ्यांनी तीस टक्के पेमेंट भरून आजीला कनेक्शन देता येईल असं सांगितलं असता आजीची परिस्थिती पाहता तीस टक्के सामाजिक बांधिलकी ठेवत अधिकारी यांनी स्वतःच भरणार असल्याची ग्वाही देऊन कनेक्शन जोडून देण्याचे आश्वासन दिलं आहे. हे टॉवर आंदोलन होऊ नये व आजीला न्याय मिळवून देण्यासाठी ॲडव्होकेट अनंतराव वानखेडे यांनी दोन दिवसापासून अधिकाऱ्यांशी चर्चा करून मधला मार्ग काढल्यामुळे प्राध्यापक संजय वानखेडे यांची मागणी मान्य झाल्यामुळे टॉवर आंदोलन मागे घेत आहे अशी घोषणा केली.
आज आम्ही एम एस सी बीला या ठिकाणी टावर आंदोलनाचा इशारा दिला होता. त्या संदर्भामध्ये एम एस सी बीचे अधिकारी सन्माननीय कळसकर साहेब यांनी आम्हाला चर्चेसाठी बोलवलं. या ठिकाणी पंच्याहत्तर वर्षाच्या ज्या आमच्या आजी आहेत द्वारकाबाई रिबान गवई यांचं कनेक्शन लावण्यासाठी त्यांनी सहानुभूतीपूर्वक बघत त्यामध्ये मधातला मार्ग काढून या ठिकाणी आजीला कनेक्शन देण्यासाठी त्यांनी प्रयत्नशील असल्याचं या ठिकाणी सांगितलं. या प्रकरणामध्ये दोन दिवसापासून मेहकर विधानसभा मतदारसंघाचे पक्षनेते ॲडव्होकेट अनंतरावजी वानखेडे यांनी जेव्हा मी टावर आंदोलनाचा इशारा दिला, त्यांनी संबंधित अधिकाऱ्याशी फोनवरून चर्चा करून त्यांच्याशी त्या ठिकाणी संदर्भात चर्चा केली. त्या संदर्भात ॲडव्होकेट संदीप गवळी यांनी सुद्धा महत्त्वाची भूमिका या ठिकाणी बजावलेली असून अधिकाऱ्याशी चर्चा करून या ठिकाणी मधातला तोडगा काढून या ठिकाणी आजींना कनेक्शन देण्याचं ठरलं असून त्या ठिकाणी या आंदोलनाचा विजय झाला असं या ठिकाणी मी मानतो. या संदर्भात ॲडव्होकेट अनंतराव वानखेडे सुद्धा आपलं मनोगत व्यक्त करतील.
द्वारकाबाई
आज या ठिकाणी आम्ही एम एस सी बीच्या अधिकाऱ्याला भेटण्यासाठी या ठिकाणी आलो. द्वारकाबाई गवई यांचा प्रलंबित असलेला प्रश्न आमचे छोटे बंधू प्राध्यापक संजय वानखेडे यांनी अत्यंत ताकदीने तो प्रश्न सोडवण्यासाठी या ठिकाणी प्रयत्न गेल्या एक महिन्यापासून चालू आहेत. आज त्यांनी या प्रकरणामध्ये या डिपार्टमेंटला टावरवर चढून जोपर्यंत मीटर बसत नाही तोपर्यंत टावर आंदोलन करण्याचा इशारा दिला होता. परंतु मी स्वतः याच्यामध्ये लक्ष घालून आज संबंधित अधिकाऱ्याशी चौकशी करून, संबंधित अधिकाऱ्याशी बोलून त्यामधून आज मार्ग काढला आणि संबंधित अधिकाऱ्यांनी आज हे आजीबाईचं जे काही मीटरचं प्रकरण रखडीत होतं ते संध्याकाळी आज दिवसभरामध्ये ते मीटर त्या ठिकाणी देणार. त्यामुळं प्राध्यापक संजय वानखेडे यांनी जो टावर आंदोलनाचा इशारा दिला होता तो या ठिकाणी आता थांबलेला आहे. त्यांच्या आंदोलनाला या ठिकाणी हा विजय मिळालेला आहे व संबंधित अधिकाऱ्यांनी सुद्धा या ठिकाणी सहकार्य केलं. या ठिकाणी आमचे सग सगळे काँग्रेस पक्षाचे व समविचारी संघटनेचे कार्यकर्ते आमचे प्राध्यापक वाघ सर असतील, ॲडव्होकेट संदीप गवई असतील, त्यानंतर आमचे सुखदेवराव ढाकरके असतील, आकाश साबळे असतील, सर्वच प्रतीक देवाचे वगैरे सगळीच टीम आमची या ठिकाणी आली. आकाश अवसरमोल यांनी सुद्धा सहकार्य केलं आणि मेहकरमध्ये एक वेगळ्या पद्धतीचं टावर आंदोलन करून एखादा गरिबासाठी प्रश्न सोडवण्याचं काम प्राध्यापक संजय वानखेडे यांनी केलं. आज या ठिकाणी आम्ही येऊन यामधून तोडगा काढून त्या आजीबाईला मीटर बसवण्याचं आश्वासन साहेबांनी दिलं. सर्व तरुण मंडळीचे, संजय वानखेडेचे परत एकदा आभार मानतो आणि आज हे आंदोलन याच ठिकाणी थांबते अशी घोषित करतो.
सर्व वाचकांना कळवण्यात अत्यानंद होत आहे की साई दैनिक साई संध्या, दैनिक विदर्भ सत्यजित हे दोन्ही वर्तमानपत्र ई पेपरच्या माध्यमातून सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, साहित्यिक, आध्यात्मिक, राजकीय, शासकीय, प्रशासकीय, खेळ, कला, क्रीडा अशा विविध क्षेत्रातील घडामोडींसोबत सर्वसामान्य कष्टकरी, शेतकरी, व्यावसायिक, नोकरदार अशा विविध जनमानसांच्या समस्यांच्या बातम्या प्रकाशित करून शासनापर्यंत पोहोचवण्याचं अविरत काम सातत्याने करत आहे. आपल्या या प्रसार माध्यमांना महाराष्ट्र राज्याच्या कानाकोपऱ्यातून उत्तमरित्या चांगला प्रतिसाद मिळत आहे. कविता, लेख, धार्मिक साहित्य यांच्या माध्यमातून देखील धार्मिक संस्कृतीचं जतन केलं जात आहे. वाचकांकडून चांगला प्रतिसाद मिळत असून याचबरोबर दैनिक Vidarbha Satyajit YouTube news channel व दैनिक विदर्भ सत्यजित न्यूज पोर्टल हे प्रसार माध्यम सुद्धा सुरू आहे. हे सर्व समस्त वाचक, जाहिरातदार बंधू भगिनी आणि आमचे प्रतिनिधी व संपादक मंडळाच्या सहकार्यामुळे शक्य होत आहे. वाचकांकडून मिळत असलेल्या उत्तमरित्या प्रतिसादाबद्दल संपादक मंडळ आपले आभारी आहे. बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क संपादक उद्धव फंगाळ, मोबाईल नंबर पंच्याण्णव अकरा चव्वेचाळीस एकसष्ट अकरा.